नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण तिळाची चटणी तयार करणार आहोत. थंडीच्या दिवसात किंवा मग तुम्ही नेहमीसाठी ही तिळाची चटणी अगदी शरीराला गुणकारी अशी आहे.
चटणी आपण छान मिक्सरवरती काढून घेतलेली आहे.
ही चटणी तयार करून तुम्ही 2 महिने पण छान टिकते. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण खमंग अशी तिळाची चटणी बनवायला सुरुवात करूया.
तिळाची चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तीळ घेतलेत, 5 ते 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, मीठ 1 चमचा म्हणजे आवश्यकतेनुसार वापरायचे, लाल तिखट आणि डेसिकेटेड कोकोनट. याऐवजी तुम्ही खोबरं पण वापरू शकता, खोबऱ्याचे काप पण वापरू शकता. तीळ आपल्याला भाजण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली, यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. तीळ व्यवस्थित निवडून घ्यायचे. तर आणल्यानंतर हिवाळ्यामध्ये आवर्जून तिळाची चटणी खावी, म्हणजे स्निग्धता देते. तिळामध्ये कॅल्शियम पण भरपूर असतं. तीळ छान आपण जसे तिळाचे लाडू बनवायला भाजतो तसंच हे भाजून घ्यायची आहे. तीळ तडतडलेले कमी होईपर्यंत आपल्याला हे तीळ छान मीडियम हीटवरतीच भाजायचे, फार हाय हीटवरती भाजायचे नाही. तर आता यामध्ये हे डेसिकेटेड कोकोनट टाकायचे, हे जिरं टाकायचे आणि हा लसूण, म्हणजे हे सर्व साहित्य छान गरम होतं आणि चटणी छान जास्त दिवस टिकते. 2 मिनिट झालेत, हे तीळ एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे. तीळ व्यवस्थित थंड झालेत, मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचेत आणि आपल्याला हे मिक्सरवरती पल्स मोडवरती फिरून घ्यायचेत. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचंय. चवीप्रमाणे मिठाचं प्रमाण तुम्ही वापरू शकता. 1 चमचा तिखट, तिखट पण आवश्यकतेनुसार, 1 चमच्यापेक्षा थोडंसं वरती, आणि हे पल्स मोडवरती मिक्सरवरती फिरून घेऊया. चटणी आपण छान मिक्सरवरती काढून घेतलेली आहे. रोजच्या जेवणात खाण्यासाठी एका जारमध्ये आपण ही भरून ठेवायची. छान महिना ते 2 महिना पण तिळाची चटणी छान टिकते. हिवाळ्यामध्ये तिळाची चटणी खाणं अतिशय पौष्टिक आहे. एरवीसुद्धा तुम्ही तीळ खाणं चांगलंच आहे, त्यामुळे अशी चटणी जेवणामध्ये जेवणाची रंगत वाढवते. तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता ही चटणी. तिळाची चटणी नक्की करून पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.